नमस्कार दर्शकांनो, Samarth Marathi News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीत एक अ, कत्तलीसाठी येणारे येणारे अ, जनावरांची गाडी बार्शी तालुक्यातील गोरक्षकांनी पकडली आहे. तर आपण आज त्यांच्या सविस्तर आढावा घेऊया.
जय श्रीराम, जय गोमाता. इंदापूर शहरातून अ, धाराशिव येथे कत्तलखान्यासाठी वाहतूक होणारा एक बोलेरो पिकअप आमच्या गोरक्षकांना माहिती मिळाली की अ, गाडी एक वाहतूक होणार आहे म्हणून. तर शेंद्री गावातील आमचे गोरक्षक नेहमी सतर्क असतात, त्यांनी मला संपर्क साधला आणि सांगितले की अशी अशी गाडी बार्शी शहराच्या दिशेने येत आहे व आम्ही त्या गाडीचा पाठलागा करत आहोत. आम्ही तात्काळ ती माहिती पोलिसांना कळवली व पोलीस बंदोबस्त घेऊन ती गाडी बार्शी बायपासून जात असताना त्या गाडीचा पाठलागा पोलिसांनी व गोरक्षकांनी सुरू केला. त्यानंतर ती गाडी सापडती असं माहीत असता माहीत होत असताना अ, चालकाला त्यांनी ती गाडी रिटर्न फिरवून वारदवाडी परांडा रोड या ठिकाणी अ, घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलिसांना व गोरक्षकांना ती गाडी पकडण्यात यश आले व त्या गाडीतील तीन इसम जे वाहतूक करत होते ते इसम त्या ठिकाणाहून पळ काढून पळून गेले व सर्व गोरक्षक व पोलिसांनी मिळून ही गाडी बार्शी तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आणलेली आहे. तर आपल्याला मी अ, थोडी ती वासरं दाखवा असं विनंती करतो मी मीडियाला.
मृत पण दाखवा.
इकडे गाडीकडे एक थोडं. या गाडीत या गाडीची बॉडी पाच बाय आठ फुटाची आहे. मित्रांनो, या गाडीत पस्तीस जनावर एक एकामेकाच्या अ, अंगावर टाकून आणली होती. काही जनावरे त्यातली मृत्यू झालेली आहे, त्या ठिकाणी बघू शकताय आपण. आणि एवढी क्रूरता आहे की त्या मुक्या जनावरांच्या तोंडाला चिकटपट्टी बांधलेली असती, पायाला व नरड्याला त्यांच्या दोरीनं बांधलेलं असते. तर माझी या लाईव्हच्या माध्यमातून व या समर्थ न्यूजच्या माध्यमातून एक विनंती आहे, शेतकरी आपला आपले जनावर कधीच कत्तलखान्याला देत नसतो. त्या शेतकऱ्याची बिचारीची फसवणूक करून त्याची जनावर एखादा शेतकरी मी सांभाळणार आहे किंवा मी व्यापारी आहे असं सांगून त्या शेतकऱ्याची फसवणूक करून ही जनावर या ठिकाणी घेऊन येतात आणि कत्तलखान्यासाठी पुरवतात. तर काही दिवसापूर्वी कोणते तरी एक आमदार आहेत, त्यांनी सुद्धा असं सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांना त्रास देत आहात, गोरक्षक तुम्ही डुप्लिकेट आहात, असं आहेत तसं आहेत. तर माझं त्या आमदारांना बी सांगणं आहे, तुम्ही आता ह्या सगळ्या परिस्थितीला बघा आणि कुणाचंही तुम्हाला काय त्याचा मोबदला मिळाला असेल तर तशा मोबदल्यासाठी या मुक्या जनावरांचा जीव घालून जर त्याचा मोबदला तुम्हाला मिळणार असेल तर ती मोबदला तुम्ही न घेतलेला चांगला. तुम्ही एक आमदार आहात, तुमच्याकडे बरं काही असेल. आमच्याकडे आज गोरक्षक बघा, प्रत्येक जण कामधंदा करून खाणार आहे, दिवसभर काम करतो, कष्ट करतो, पण कुणाच्याही आमिषाला बळी पडणारा माणूस नाही, असं मी त्या आमदाराला सांगू इच्छितो. जय शिवराय.
जय श्रीराम. मी गोरक्षक खंडू जाधव. तर ही गाडी आम्ही अं, इंदापूरहून गाडी आलेली होती. याच्यामध्ये पस्तीस गोवंश आहेत. ही गाडी आम्ही बार्शी हद्दीमध्ये, बार्शी तालुका हद्दीमध्ये पकडलेली आहे. बार्शी तालुका हद्दीमध्ये पकडलेली आहे. तरी अं, धाराशिवचे जे एस पी आहेत रितू खोखर मॅडम आणि एल सी बीचे जे अधिकारी आहेत विनोद इजू पवार यांना माझे इथून निवेदन आहे की तुम्ही ह्या कत्तलखाने वगैरे सगळे बंद करा. जे इथून गोवंश जातात किंवा इंदापूर स- अकलूजवरून जे गोवंश येतात ते सगळे गोवंश तुमच्या धाराशिव शहरामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये येतात. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचं अं, एक अं, आदर्श डोळ्यासमोर ठेवा. सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही कत्तलखाना चालू नाही, तर तुमच्या ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जे कत्तलखाने चालू आहेत हे कशामुळे चालू आहेत? तुम्ही तुम्ही याच्यावरती काहीतरी अं, कारवाई केली पाहिजे. हे कत्तलखाने उद्ध्वस्त केले पाहिजे.